तामलवाडी पोलिसांनी गायी चोरणाऱ्या 3 आरोपींना घेतले ताब्यात. दिनांक 29 मे 2024 रोजी तामलवाडी पोलीस ठाणे येथे भारतीय दंडविधान कलम 379 अंतर्गत दाखल गुन्ह्यातील आरोपी व गेलेल्या मालाचा दिनांक 3 जून 2024 रोजी शोध घेऊन गुन्हा उघडकीस आणला आहे. आरोपी गोपाळ उर्फ गणपती उत्तम फंड, वय 26, राहणार जळकोटवाडी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. वैभव ज्ञानेश्वर फंड, वय 27, राहणार सावरगाव, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. दीपक बाळू मगर, वय 23, राहणार सावरगाव, तालुका तुळजापूर यांना तामलवाडी पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्या ताब्यातून 60,000 किमतीची 2 जर्सी गायी पोलिसांनी ताब्यात घेतल्या आहेत. ही कामगिरी डीवायएसपी निलेश देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश पवार, पोलीस हवालदार सराटे, police Naik Rathod, police Naik Kazi, police constable Surnar, police constable Bagwan, police constable Sunil More, Dharashiv चालक पोलीस हवालदार नागरगोजे यांनी पार पाडली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.